आज काय भाजी बनवायची याचा विचार तुम्ही करत आहात ना? तर मग गावरान पद्धतीने बटर अंडा भुर्जी तुम्ही ट्राय करा ना. बटर अंडा भुर्जी कलरलाही खूप भारी आणि चवीलाही खूप छान लागते. तर ही गावरान बटर अंडा भुर्जी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटर अंडा भुर्जी कशी बनवायची. तर बटर अंडा भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे बघू शकता सहा अंडी घेतलेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पन्नास ग्रॅम बटर, बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी तीन कांदे मीडियम आकारचे घेऊन ते चिरून घेतलेले आहेत बारीक असे. एक चमचा जिरे पावडर, दोन चमचा अंडा मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, दीड चमचा चटणी, चवीनुसार मीठ, एक चमचा धने पावडर, दोन तमालपत्रे. येथे बघू शकता काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर दोन हिरव्या वेलच्या, दोन मसाला वेलची, दोन दालचिनी तुकडे, दोन लवंग, दोन मिरे आणि दोन तुकडे चक्री फुलाचे घेतलेले आहेत. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला सहा अंड्याची बटर अंडा भुर्जी बनवण्यासाठी अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी तुम्हाला Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये पाहायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला नक्की लाईक करा. एकीकडे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये आता आपण बटरचे क्यूब टाकून घेऊया. तर बटरचे क्यूब आपण अर्धे टाकणार आहोत. बटर थोडं वितळू द्यायचं. तर बटर वितळवण्यासाठी गॅस स्लोच ठेवायचा, हाय फ्लेमवरती अजिबात ठेवायचा नाही, नाहीतरी बटर जळले जाते. इथे आपले बटर वितळलेले आहे. याच्यामध्ये टाकूया खडा मसाला. तर सुरुवातीला खडा मसाल्याचा फ्लेवर द्यायचा आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला खडा मसाला टाकून घ्यायचा. मिनिटभर हा फ्राय करून घेऊया. भुर्जीमध्ये खडा मसाल्याचा फ्लेवर अप्रतिम येतो आणि चवीला ही भुर्जी छान लागते, त्याच्यामुळे सुरुवातीला खडा मसाला टाकून घ्यायचा. आता इथे आपला खडा मसाला फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. हा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करूया आणि कांदा आपण फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करताना गॅस थोडा हाय फ्लेमवरती किंवा मीडियम हीटवर ठेवायचा.
ही आपल्याला अंडा भुर्जी बटरमध्येच बनवायची आहे, याच्यामध्ये तेलाचा कुठेही वापर करायचा नाही. इथे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे, याच्यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट. फ्राय करून घेऊया अर्धा मिनिटभर. याच्यामध्ये टाकूया आता आपण अंडी फोडून. आता सर्व अंडी फोडूया आपण. इथे आपली सर्व अंडी फोडून झालेली आहेत. अंडी फोडल्यानंतर गॅस मिडियम हीटवरती ठेवायचा आणि ही अंडी आता मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. जास्त मिक्स करायची नाहीत, अर्धवट अशी मिक्स करायची. याच्यावरती झाकण झाकायचं आणि ही अंडी आता दोन ते तीन मिनिटं अशीच करपूस शिजवून घेऊया. दोन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. तर बघू शकता इथे आपला अंडा व्यवस्थित दोन ते तीन मिनिटात शिजलेला आहे. तर आता ही अंडा आपण मिक्स करूया. तर बघू शकता छान असं करपूस खालून झालेलं आहे, मिक्स करूया. तर हे अंडा मिक्स करताना जाडसर असं मिक्स करायचं, जास्त याचे बारीक बारीक असे तुकडे करायचे नाहीत, याच्याने भुर्जी चवीला छान लागते. इथे व्यवस्थित तुकडे मिक्स करून झालेले आहेत. तर आता याच्यातले तुकडे साईडला करूया. मध्ये असा थोडासा पेस रिकामा करायचा. याच्यामध्ये टाकूया राहिलेलं बटर. बटर थोडं वितळून घेऊया. इथे मी बटर अंडा भुर्जी बनवण्यासाठी तुम्हाला एक खास टिप्स देत आहे, तर ती टिप्स तुम्ही फॉलो नक्की करून अंडा भुर्जी तुमची परफेक्ट आणि अचूक प्रमाणासहित बनवू शकता. तर अंडा भुर्जी बनवताना तुम्ही अंडी फोडल्यानंतर त्याच्यामध्ये कोणताही मसाला टाकायचा नाही, तर अंडी फ्राय झाल्यानंतरच वरून मसाला टाकायचा. याच्याने भुर्जी चवीला खूप छान लागते आणि कलरही अप्रतिम येतो. बटर मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया सर्व मसाले. सर्व मसाले टाकल्यानंतर हे सर्व आता मिक्स करायचं. हलकासा हा मसाला फ्राय करायचा बटरमध्ये. आणि आता आपण अंडा भुर्जी सर्व मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स झाल्यानंतर याच्यावरून टाकूया चवीनुसार मीठ. मिक्स करायचं. आता ही अंडा भुर्जी आपण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची खरपूस अशी. वरून टाकूया बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. मिक्स करायचं आणि आता फ्राय करूया. इथे आपली बटर अंडा भुर्जी तयार झालेली आहे.
येथे बघू शकता बटर अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तर ही चवीला अप्रतिम लागते, दिसायलाही खूप सुंदर दिसते. अशी आपली इथे बटर अंडा भुर्जी परफेक्ट रेसिपी तयार झालेली आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.